प्रत्येक स्त्रीला असं एक गाव असावं, माहेर असं त्याचं नाव असावं. नवऱ्याने तिला विचारलं, लग्नाला झाली वर्ष कितीतरी, अजून तुझे नवेपण मला एकदा सांग तरी, असतं काय हे माहेरपण? आठ दिवस सुट्टी घे आणि मस्त धमाल कर, शॉपिंग आणि हॉटेलिंग मनसोक्त करून, हवंय कशाला माहेरपण? तिने मधाळ हसत उत्तर दिलं, वर्ष सरोत कितीही, ओढ काही सरत नाही. सासरी गेल्याशिवाय खरं तर माहेरपण कळत नाही. सासरच्या सुखाच्या ओंजळीस मी खरं तर माहेरी उधळत जाते आणि त्याच आनंदाच्या घागरी त्यांच्या डोळ्यातून रित्या करते. दारात माझी वाट पाहणाऱ्या आईची मग मी नव्याने मैत्रीण होते. कालवेळचं तिचं गणित मग माझ्या गप्पांमधून ती सोडवत जाते. मुलांना सोपवून आईकडे मग मैत्रिणींचा जमतो कट्टा. कितीतरी जुन्या नव्या तासनतास मारतो गप्पा. भेटीगाठीतून अस्तित्वाच्या मग नव्याने जुन्या खुणा शोधते. मागे हरवलेली मी मला तिथेच सापडते. माहेरपण म्हणजे पुन्हा एकदा बालपण मी जगून घेते. प्रत्येक स्त्रीला असं एक गाव असावं, माहेर असं त्याचं नाव असावं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.